आपली भारतीय संस्कृती ही अनेक सणसमारंभांनी आणि उत्सवांनी भरलेली आहे. नुकताच हिवाळा संपला आहे आणि वसंत ऋतूचे आगमन होणार आहे. हा येणारा वसंत ऋतू नवे सण घेऊन येतो. नुकतीच होळी संपली आणि हा सण संपतो ना संपतो तोच चैत्र महिना येत आहे. या महिन्यात चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा करण्यात येणारा मराठी माणसांच्या नववर्षाचा सण म्हणजेच गुढीपाडवा. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असणारा सण आहे. त्यामुळेच त्याचे खूप महत्त्व आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत अनेक महत्त्वाचे मानल्या जाणाऱ्या सणांपैकी असणारा तो एक सण आहे. तसे तर सगळे सण उत्सव खूप महत्त्वाचे आहेत, पण त्यामागे काही खास कारणे सुद्धा आहेत. दसरा, गुढीपाडवा, अक्षय तृतीया हे 3 मुहूर्त आणि दिवाळीच्या पाडव्याचा म्हणजेच कार्तिक शुद्ध प्रतिपदेचा पाडवा हा अर्धा मुहूर्त असे 3.5 मुहूर्त आहेत. यांना 3.5 मुहूर्त का मानले गेले आहे तर त्याचे कारण असे आहे की कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात या दिवशी करण्यात येते आणि अनेक दंतकथेनुसार या दिवशी वाईटातून चांगले निष्पन्न झाले, वाईटाचा शेवट, असत्याची हार तर सत्याचा विजय झाला आणि जगण्याची नवी सकारात्मक ऊर्जा या दिवशी मिळाली. म्हणून आपण कोणतेही उत्तम कार्य जे आपल्या आयुष्याला नवी दिशा देते, वळण देते, त्या सगळ्या गोष्टीची सुरुवात या मुहूर्तावर करतो. म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीत या दिवसांना विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. यंदा गुढीपाडवा 9 एप्रिल 2024 वार मंगळवार रोजी साजरा करण्यात येणार आहे. चैत्र महिन्याची प्रतिपदा 8 एप्रिलला सोमवारी रात्री 11:50 सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी 9 एप्रिलला रात्री 8:30 समाप्त होणार आहे. मंगळवारी 9 तारखेला सकाळी 6:20 ते 7:29 पूजेचा शुभ वेळ आहे. यामध्ये सकाळी 6:20 ते 6:27 हा सर्वोत्तम कालावधी आहे असे पंचांगानुसार सांगण्यात आलेले आहे. निसर्गासारखा गुरु असावा, मातीसारखी आई, सृष्टीसारखं सौंदर्य आणि हवेसारखे बालपण. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. सगळ्यात आधी तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण गुढीपाडव्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. तसेच गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त काय आहे आणि गुढीपाडव्याची पूजा कशी करायची हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. गुढीपाडवा आपल्या संस्कृतीतील महत्त्वाचा आणि मराठी वर्षातील पहिला सण म्हणून साजरा केला जातो. हा फक्त सुरुवातीचा सणच नाही तर या दिवशी वर्षाची सुरुवात, वसंत ऋतूचे आगमन आणि त्याचबरोबर या दिवशी सूर्याचा प्रभाव हा मेष राशीत असतो. तसेच चित्रा नक्षत्रात चंद्र स्थिर असतो. म्हणूनच मराठी वर्षाच्या पहिल्या महिन्याचं नाव हे चैत्र म्हणजेच चैत्र शुद्ध प्रतिपदा होय.
नुकतीच थंडी संपून उन्हाळ्याची चाहूल लागलेली असते. होळीच्या सणाला सर्व अमंगल अशुभ गोष्टींचे दहन केले जाते आणि निर्मळ पाण्यात धुवून रंगपंचमी तिच्या अनेक रंगांनी अवघ्या सृष्टीला रंगावून जणू सगळ्यांना सांगत असते की रंगात रंगून घ्या, आनंदात भिजून घ्या, कारण आता आपले नवीन वर्ष येत आहे. जणू नवीन वर्षाच्या स्वागताला सृष्टी साथ देते आणि सप्तरंग उधळत रंगपंचमी आपल्या गुढीपाडव्याच्या आगमनाचा निरोप घेऊन आलेली असते आणि सांगते की जय्यत तयारी करा, उगवतीच्या दिशेने वाटचाल करतो आहे. त्याच्या पाऊल खुणा उठवण्यासाठीच त्याने सुवर्ण किरणाच्या पायघड्या अंतरल्या आहेत. निसर्ग बोलत असतो, आता जुने टाकून नवे हिरवे शालू नेसून घ्या. पिवळी पाने गळत असतात, हिरवळ फुटत असते, आंबा मोहरत असतो. संपूर्ण निसर्ग स्वतःला आपला भाग्योदय व्हायची वेळ झाली आहे, नवीन वर्ष येत आहे याचे सर्व बदल स्वतःच्या कृतीत सांगतो. आनंदाचे उधाण आणि नव्या सुखाची, नव्या अपेक्षांची सुरुवात म्हणजेच गुढीपाडवा. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जाणारा पाडवा म्हणजेच आपला गुढीपाडवा. गुढीपाडवा आपल्या मराठी संस्कृतीचा नवीन वर्षाची नवीन सुरुवात आहे. तसेच गुढीसाठी बांधला जाणारा बांबू म्हणजेच कळक हा आपला जसा उंच असतो तसेच या घरातील प्रत्येक व्यक्ती अशीच उत्तुंग भरारी घेऊ दे, त्यांना आरोग्य लाभू दे, त्यांना सुख आनंद लाभू दे, त्यांच्या पंखात एवढं बळ असू दे की त्यांनी आकाशाला गवसणी घालू दे, असे निसर्ग जणू आपल्याला सांगत असतो. या बांबूला तांबडा कलश, नऊवारी साडी, आंब्याची ढाळी, साखरेची घाटी, कडुलिंबाची ढाळी, चाफ्याच्या फुलांची माळ एकत्र करून रेशमी धाग्यात बांधून ते कळकाला बांधली जाते. या दिवशी घराच्या चौकटीला आंब्याचे तोरण बांधले जाते आणि घरातील स्त्रिया या काठपदराची साडी नेसतात, कपाळावर चंद्राची टिकली लावतात, नाकात नथ घालतात. तसेच घरातील पुरुष देखील नवीन कपडे घालतात आणि गुढीची पूजा करून औक्षण करून गुढी उभारतात. या दिवशी आणखीन कडू गोड आठवण म्हणजे या दिवशी कडुलिंबाचा पाला सगळ्यांना वाटला जातो. कडुलिंबाचा पाला, चिंच, गूळ, खोबरे, हरभऱ्याची डाळ घालून केलेली चटणी बनवली जाते आणि ती घरातील सगळ्यांना वाटली जाते आणि ती सगळ्यांनी खायची असते. आणि यातील हे सगळे घटक हे आयुर्वेदाच्या गुणांनी बनलेले असतात, जसे की चिंच रक्त शुद्ध करण्यासाठी, कडुलिंब उष्णता कमी करण्यासाठी, खोबरे शरीरातील थंडावा वाढवते आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या राशी म्हणजेच ज्वारी, गहू घरी आणले जातात, ती कणग्यात भरली जातात. या धान्याच्या कणग्यांवर गाईच्या शेणाने पाडवा म्हणून काही चिन्ह काढली जातात. ही चिन्ह घराच्या चौकटीवर सुद्धा काढली जातात. त्या चिन्हांना डाळ आणि कडुलिंबांनी नटवले जाते, त्याला आपण पाडवे असे म्हणतो. तर अशा प्रकारे बांबूच्या काठीला तांबडा कलश, साडी, आंब्याची ढाळी, साखरेची घाटी, कडुलिंबाची ढाळी, फुलांची माळ हे सगळं एकत्र करून कळकाला बांधून गुढी उभारून घेतलेली. आता आपण गुढीची पूजा कशी करायची तर ते बघूया.
पूजेला सुरुवात करण्याआधी आपण हा दिवा लावून घ्यायचा आहे आणि नंतर आपण गणपतीची स्थापना करायची. तर मी खाऊचं पान घेतलेले, त्याच्यावरती अक्षदा टाकलेल्या आहेत आणि गणपती म्हणून मी सुपारी घेतली. आणि आता आपण ह्या गणपतीची पूजा करूया. हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून घेऊया.
गणपतीला नैवेद्य दाखवून घेऊया आणि आता आपण दिव्याची सुद्धा पूजा करायची. हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून आणि आता आपण गणपतीला दिव्यानी ओवाळून घ्यायचे आणि घंटी वाजवायची. गणपतीची पूजा झाल्यानंतर आपण आता गुढीची पूजा करून घ्यायची. तर फुलांनी पाणी शिंपडायचे आणि गुढीला भस्माचे असे 5 पट्टे ओढून घ्यायचे आणि भस्माचे पट्टे ओढल्यानंतर आपण गुढीला हळद कुंकू लावायचे, फुले वाहून घ्यायचे, अक्षदा व्हायचे, उदबत्तीने ओवाळायचे, घंटी वाजवायचे आणि दिव्याने ओवाळून घ्यायचे. गुढीपाडव्याला गूळ आणि कडुलिंबाचा पाला खाल्ला जातो, यामुळे आपली पचनक्रिया सुधारते आणि पित्त देखील कमी होते. गुढीला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे, तर त्याच्यासाठी मी ही पुरणपोळी घेतलेली आणि आता आपण गुढीला नैवेद्य दाखवूया. पाडव्याला पुरणपोळीचा नैवेद्य कसा करायचा याचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केला आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता, त्याची पण मी लिंक मी तुम्हाला देते. गुढीची पूजा झाली, आता आपण गुढीला नमस्कार करूया आणि आरती करून घेऊया आणि आरती झाल्यानंतर आपण पाडवे काढूया. गुढीपाडव्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूवरील भिंतीवरती पाडवे काढले जातात आणि हे पाडवे गाईच्या शेणापासून काढले जातात. मी हे गाईचं शेण घेतलेले आणि त्याचा असा लांबट गोल आकार केलेला आहे आणि तो भिंतीवर असा चिकटवलाय. तर अशाच प्रकारे आता अजून एक आपण गोळा घेऊन लांबट गोल आकारात त्याला चिकटवून घ्यायचे. त्याच्यानंतर हे 3 गोळे घेतलेले आहेत छोटे आणि ते सुद्धा असे आपण लांबट आकारात घ्यायचेत आणि भिंतीवरती चिकटवायचेत.
याच दिवशी प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध केला आणि धर्माचा विजय करून अयोध्येला आले आणि हा दिवस म्हणजे चैत्र महिन्याचा पहिला दिवस होता, म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. याच दिवशी शिवपार्वतीचा विवाह निश्चित झाला आणि तृतीयेला तो संपन्न झाला. त्याचबरोबर कुंभाराचा मुलगा शालिवाहन यांनी मातीचे सैन्य तयार करून त्याच्यावरती चैतन्याचा मंत्र टाकून शत्रूचा पराभव केला. अशी अतुलनीय पराक्रम आणि सोहळे याच दिवशी झाले म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींनी विश्वाची निर्मिती केली. या दिवसापासून सतयुग सुरू झाल्याचेही मानले जाते. पाडव्याच्या दिवशी आदिशक्ती पार्वतीचे प्रकटीकरण झाले. या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात. याला चैत्र नवरात्र असे म्हणतात. गुढीपाडव्या दिवशी आपले भारतीय पंचांग बनवले जाते. त्याची पूजा करूनच त्याच्यातील नक्षत्र आणि ग्रह यांचा अभ्यास केला जातो. या दिवशी नियोजित सर्व कार्य आणि नवे उद्योग व्यवसाय सुरू करतात. तसेच वास्तुप्रवेश, व्यवहार, महत्त्वाची खरेदी, सोने खरेदी अशा प्रकारची खरेदी या दिवशी केली जाते. गुढी उभारल्यानंतर घरातील सर्व मंडळी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून जेवण करतात. संध्याकाळी सूर्यास्त होण्याअगोदर गुढी उतरवली जाते. त्यावेळी गुढीला श्रीफळ फोडले जाते. त्याचबरोबर घाटीचा बत्तासा प्रसाद म्हणून आणि आरोग्याचं प्रतीक म्हणून वाटला जातो. अशा प्रकारे गुढीपाडवा साजरा केला जातो. संस्कृतीचा वारसा घेऊन चालणारा गुढीपाडवा हा उत्सवाचा, आनंदाचा सण आहे.
तर असा हा गुढीपाडवा या सणाच्या माहितीचा आणि गुढीपाडव्याच्या पूजनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.